मराठी साहित्य संमेलन अत्यंत सुंदर, उत्कृष्ट, देदीप्यमान संपन्न झालेला उद्घाटन सोहळा, त्यानंतर रुचकर सुरुची भोज आणि त्यानंतर खूप छानपैकी डोळे गुंगी लागत असताना हा सुरू असलेला परिसंवाद.
ताई निवांत बसल्या, निवांत बसल्यात म्हणलं. वेळ आहे मग अजून, वेळ आहे अजून. नाही, आहेत अजून भरपूर वेळ आहेत अजून भरपूर.
परिसंवादाचे तीन विषय अत्यंत विचारपूर्वक संयोजकांनी आपल्या समोर ठेवले आहेत आणि तिन्ही विषयाची जर पीळ काढला तर तिन्ही विषय फक्त समतेकडे येऊन ठेपतात.
चला नंतर फोटो बिटो घेऊ. अच्छा. ते आपलं सुरेखाताई डोंगरे बघा, 2022ला आल्या होत्या, त्या आल्या नाहीत का? त्यांचं त्यांचं नाव होतं का याच्यामध्ये?
मला फार अभिमान आहे की आपण दुसऱ्या साहित्य संमेलनामध्ये तेवढ्याच ताकदीनं उभे आहोत आणि पुन्हा एकदा तीच भूमिका घेऊन आपण पुढे येताना मला व्यासपीठावरील आणि समोरील सर्वच मान्यवरांचा नामोल्लेख न करता मी पुढे जाणार आहे.
नाव होतं त्यांचं. तेच मग मी तेच बघत होतो, म्हणलं आल्या का नाही त्या.
सुहृदयस्थ श्रोत्यांनो, श्री संत ज्ञानोबाराय यांनी श्रोत्यांना किती महत्वाची भूमिका, जे बाउन्सर बंधू आहेत त्यांना सुद्धा ऐकण्यासाठी इकडं कान लावून ऐकायला विनंती करतोय. अलीकडं आपण ऐकत नाहीयेत and most of the times आपल्याकडं शारीरिक शक्ती खूप असते, परंतु जेव्हा मानसिक शक्तीचा विषय येतो त्यावेळेस आपल्याला श्रवण शक्ती ही मोलाची ठरत असते. त्याचं कारण असं आहे, श्री संत ज्ञानोबाराय श्रवणाविषयी किती सुंदर सांगतात ते ऐका आणि मग आपण समता ह्या विषयाकडे येणार आहोत. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये मी माझं विवेचन ठेवणार आहे, परंतु विवेचन ठेवत असताना या श्रीमद वाङ्मयाच्या ह्या मांदियाळीमध्ये आपल्या शब्दांचा संभार सजवत असताना प्रत्येक मनाला, प्रत्येक हृदयाला, प्रत्येक श्वासाला साद घालण्याचं काम हे वक्त्यानं केलं पाहिजे. आणि म्हणून माऊली श्रोत्याला सर्वश्रेष्ठ समजतात का, तर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चित से भक्ती, करोणी बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल का. म्हणजे श्रोता हा महेशाची मूर्ती आहे, म्हणजे भगवान शंकरापेक्षाही तो महान आहे. आणि त्याला लागून पुन्हा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये श्रवणाचं महत्व प्रतिपादन करत असताना आता अवधान एकले दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्योत्नर माझे उघडाय का.
मायबाप हो, अलीकडच्या काळामध्ये जसा तुमच्या माझ्या हातामध्ये तो छोटासा डब्बा आला, त्या दिवसापासून माझं श्रवण बंद झालं, त्या दिवसापासून माझं वाचन बंद झालं. दुर्दैवानं व्यासपीठावरील नागरे सर, त्या दिवसापासून समाजातील जो कोणी लिहिणारा माणूस होता त्याचं लेखन बंद झालं. ह्या मोबाईलनं एवढे जरी एवढे अनर्थ एका मोबाईलनं केले असं म्हणायला हरकत नाही. ह्याचं कारण असं आहे, 13व्या शतकामध्ये बाऊन सरांनी सुद्धा ऐकायला पाहिजे, 13व्या शतकामध्ये संत चोखोबाराय विदर्भातील मेहुन गावचे होऊन गेले. चोखोबाराय स्वतः कवी होते. चोखोबारायांची पत्नी सोयराबाई कवयित्री होती. चोखोबारायांच्या मेहुणा तो बंका तो कवी होता आणि चोखोबारायाची मेहुण्याची पत्नी निर्मळा कवयित्री होती. आणि अजून सांगतो, चोखोबारायांचा मुलगा कर्ममेळा कवी होता. 13व्या शतकामध्ये एका तत्कालीन महार कुटुंबातल्या घरामध्ये जर 5-5 कवी असतील, आज आपण कुठं आहोत? उशे सर, तुम्ही अत्यंत महत्वाची भूमिका इथं विशेष केलेली आहे. मला समाजाची इथं कान उघडणी करायची आहे, कारण हे व्यासपीठ, हे व्याख्यान मी माझ्या युट्यूबवर उद्या पोस्ट करणार आहे. जोपर्यंत समाज लिहिणार नाही, जोपर्यंत समाज वाचणार नाही, अलकनंदा मॅडम, जायभाये मॅडम असतील किंवा व्यासपीठावरच्या सोनवणे मॅडम, इथं सानप मॅम आहेत, जोपर्यंत तुम्ही समाजाची व्यथा वेदना, संगीता घुगे मॅम, तुम्ही शेवटचे इतके महत्वाचे मुद्दे आज तुमच्या अध्यक्ष भाषणामध्ये तुम्ही प्रतिपादन केले, त्याचं कारण असं आहे, ज्या ज्या समाजामध्ये साहित्याचं, लेखनाचं चिंतन मंथन होतं तो समाज सर्वांच्या समोर असतो. आणि आताच माझे मित्र रामकिशन दहीफळे सरांनी सांगितलं, उद्योगात आहोत आपण, चित्रपटसृष्टीमध्ये आहोत, सगळ्या क्षेत्रामध्ये आहोत, त्याच बरोबरीनं उद्या चालून आपण साहित्य अकादमी असो नाहीतर ज्ञानपीठापर्यंत आपल्यामधील प्रतिभा जाणार आणि गेल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यासाठी शेवटच्या माणसाला लिहावं लागेल, त्यासाठी वाचन करावं लागेल, त्यासाठी चिंतन करावं लागेल. जसाही या विषय आला, आदरणीय गुरुवर्य वाना आंधळे सर, माझ्या मनामध्ये ज्ञानेश्वरी सारख्या ओव्या निर्माण झाल्या, कारण लेखकानं आणि व्यासपीठावर प्रीती बेटकर मॅडम व्यासपीठावर बोलत असताना वक्त्यानं सुस्फूर्तपणे बोललं पाहिजे, समोरच्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं पाहिजे. तो वक्ता उद्या चालून, म्हणून तर तशा वक्त्याला वक्ता दशसहस्त्रेषु म्हणतात. 10,000त एखादा वक्ता निर्माण होत असतो आणि तसा वक्ता व्हायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अगोदर जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे एका बीजा केला नाश मग भोगिले कणीस, आपल्याला गाडून घ्यावं लागेल, मग त्याला कणीस येईल, मग दाणे येतील आणि मग लोकांची तृष्णा, मग लोकांची भूक भागण्याचं काम वाङ्मय करेल. त्यासाठी माझ्या मनामध्ये काही ओव्या आल्या. तत्पूर्वी ज्ञानेश्वरांच्या काही ओव्या सांगतो. समता म्हणजे काय? समता सांगायची काय गरज आहे हो? माझा सूर्यदेव उगवल्यापासून मावळेपर्यंत कधी कुणाला प्रकाश देण्यासाठी थांबलाय? माझी धरणी माता कुणाला बीज उगवण्यासाठी थांबलेली आहे? ऑक्सिजन, प्राणवायू कधी कुणाला म्हणालाय का तू फलाना आहे का तू बिस्ताना आहे? समता शिकवण्याची गरजच नाही. निसर्गानं, इथल्या व्यवस्थेनं मूलतः आपल्याला समता आपल्यात पेरलेली आहे. त्यामुळं माऊली ज्ञानेश्वरीच्या ओवीमध्ये सांगत असताना गीतेच्या 10व्या अध्यायाच्या 5व्या श्लोकामध्ये आपण हे वाङ्मय ऐकलं पाहिजे. काय म्हणतात बघा, अहिंसा समता तुष्टिस्तपो दानम यशोः पयशः. आपली समता कुठं आहे आणि समाजानं कुणाकडे जाण्याची गरज आहे? भवंती भावा भूतानी मत्त एव पृथक्विधा.
भैया.
आता ह्याची एक ज्ञानेश्वरीतली ओवी आणि त्या ओवीला लागून मी काही ओव्या तुम्हाला सांगणार आहे. कशा? तर मग ज्ञानेश्वरीमध्ये आता भय आणि निर्भयता, अहिंसा आणि समता हे ममरूपची पंडुसुता ओळख तू. समता म्हणजे काय? समता म्हणजे तुम्ही मला ऐकताय, समता म्हणजे मी तुम्हाला ऐकतोय, समता म्हणजे मी तुम्हाला बोलतोय, समता म्हणजे मी तुम्हाला नमस्कार घालतोय. आपला मूळ स्वभावच समतेचा आहे. कसं? एका जागी एक कवी खूप छान लिहितो, जर तुम्हालाही दोन डोळे असतील, मलाही दोन डोळे असतील, तर मग भेदाभेदाचा प्रश्नच कुठं उगवतो. त्यामुळं मग समचरण दृष्टी विटेवरी साजरी पासून सुरू होणारा हा प्रवास समतेचा आतापर्यंत ममतेपर्यंत येऊन ठेपलेला आहे.
चालतंय ते. असेच राहू द्या.
म्हणून समाजाला नित्य नित्य समता शिकवण्यापेक्षा समाजानं समतेचं चिंतन मंथन केलं पाहिजे. यासाठी संत वचन आहे आणि किती मोठं आहे. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर करावा विचार, नलगे चिंता कवनाशी. कीर्तनकाराचा पिंड माझा आहे. म्हणून वारकरी संप्रदायानं तर केव्हाच विषमता खोडून काढलेली आहे. त्यामुळं समतेचा हा विचार शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जात असताना माणसा माणसातली समता, विचारांची समता, स्त्री पुरुषांची समता, आपल्यातील भेदाभेद जेव्हा संपेल तेव्हा शेवटच्या माणसामध्ये समतेचा विचार व्यक्त होईल. आणि मग काय होईल माहितीये का? भगवान ज्ञानेश्वर काय सांगतात, जो सर्व भूतांचे ठाई द्वेषाते नेनेची काही, आप परू नाही चैतन्या जैसा. मग तुमच्या माझ्यामध्ये एक अलौकिक, एक अद्भुत चैतन्य निर्माण होईल. चैतन्य हे दाखवण्याची गोष्ट नाही. तुम्ही म्हणाल तहान दाखवा, तहान दाखवता येत नाही. तुम्ही म्हणाल भूक दाखवा, भूक दाखवता येत नाही. तुम्ही म्हणाल प्रेम दाखवा, प्रेम दाखवता येणार नाही. तसं चैतन्य हे दाखवण्याची गोष्ट नाही, समता सुद्धा दाखवण्याची गोष्ट नाही, समता ही वागण्याची गोष्ट आहे.
आणि ती समता समाजात रुजवण्यासाठी माऊली काय म्हणतात बघा, उत्तमाते धरी उत्तमाते अधमाते धरीजे, उत्तमाते अवेरीजे, हे काहीच नेनी जावं सुद्धा जेवी. पृथ्वी जसं चोराला पकडत नाही आणि सावाला जाऊ देत नाही, तशी सगळ्यामध्ये समानता. जशी आई एखादं भोळं लेकरू असलं आणि चांगलं लेकरू असल्या दोघांमध्ये भेद मानत नाही, अशी अभेद असणारा विचार, चैतन्यरूपी असलेला हा विचार तुमच्या माझ्यामध्ये हृदयामध्ये हा प्रविष्ट झाला पाहिजे. आई वडील भाऊ बहीण अलीकडच्या 10 वर्षामध्ये रिश्ते बंजर होताना अलीकडं नाते बंजर होत आहेत. चार चार एका घरामध्ये चार चार खोल्या आहेत, घरात राहणारी माणसं 2 आहेत. आणि मला आठवतंय घर एकच मोठा हॉल होता, माणसं 15 होती, पायावर पाय टाकून पण माणसं सुखानं झोपत होती. आता घराला 4 खोल्या आहेत, 2 नवरा बायको 2 कोपऱ्यात मोबाईलवर चॅटिंग करत आहेत, पण एकमेकाशी संवाद थांबलेला आहे. मला वाटतं समता हरवत आहे. त्यासाठी समाजानं संवाद मोबाईलचा बाजूला ठेवून प्रत्यक्ष संवाद साधण्याची गरज आहे. अलीकडं कोर्टाचे माझे व्याही कोर्टात वकील आहेत निष्णात, त्यांनी सांगितलं, Jaybhaye सर 70% बहिणी भावाच्या संपत्तीचा हिस्सा मिळावा म्हणून कोर्टात आहेत. कशाचे समतेच्या गप्पा करता का? ह्या बहिणी कोर्टात गेल्या भावांच्या. आताच मला Jaybhaye मॅमनी पुस्तक दिलं आणि आम्ही विनोद पण केला. ह्या सगळ्या बहिणी भावांच्या कोर्टात संपत्तीवर, जी बहीण माझ्या भावाला औक्षण ओवाळणी करणारी भावाच्या संपत्तीवर टाच किंवा त्याचा हिस्सा मागायला का गेली? त्याचं कारण असं आहे, भावाच्या हृदयामध्ये भेद निर्माण झाला, त्यानं बहिणीला दूर सारलं. साडी चोळी असेल, दिवाळी, भाऊबीज, रक्षाबंधन तिनं बाजूला टाकलं. त्यानं परिणामी बहिणीलाही वाटलं माझ्याही बापाचा हिस्सा आहे, माझ्याही बापाची प्रॉपर्टी आहे. मग जर तुम्हाला साडी चोळी करत नसतील, सणासुदीला बोलवत नसतील, समान अधिकार समान न्याय देत नसतील, तर मग त्या प्रॉपर्टीत मी अर्धी हिस्सेदार आहे. मग ही समता जर प्रस्थापित करायची असेल, हा विषय फार भयंकर आहे. गावागावातून खेड्यातून कीर्तन करायला मनोहर आंधळे सर जातो तेव्हा लोक रडतात, रडतात हो, शपथ रडतात. माझं 2 भावाचं बोलणं भाषण नाही, बहीण भावाचं बोलणं भाषण पण नाही, मुलगा बापाला बोलत नाही, मुलगी आईला बोलत नाही, आणि मुलांनी 2 मुलांनी आई वडील वाटून घेतलेत आणि समतेची भाषा करतोय.
समाजाला आता प्रबोधनाची विषय सर तुम्ही खूप छान कान पिचक्या दिल्या आम्हा कीर्तनकारांना. कीर्तनकार आता नुसते हॅ हॅ होऊच करायले. कीर्तनाचे विषय सुद्धा हे समाजामध्ये गेले पाहिजे. त्या अनुषंगानं, समतेच्या अनुषंगानं मला काही ओव्या सुचल्या, त्या ओव्या मी परवाला लिहिल्या. काय म्हणतात? आम्ही समतेचे वारकरी, जात धर्म केले दुरी, हृदया माझारी नांदे केवळ सत्य. त्या माझ्या ओव्या आहेत बरं का, ज्ञानेश्वरीच्या ओव्या नाहीयेत, ह्या विठ्ठलेश्वरीच्या ओव्या आहेत. आम्ही समतेचे वारकरी, जात धर्म केले दुरी, हृदया माझारी नांदे केवळ सत्य, आम्ही बाळगू प्रेम. हे माणसाचं सहज उपजत गोष्ट आहे. आम्ही बाळगू प्रेम, भजन आमुचा नेम. आम्ही बाळगू प्रेम, भजन आमुचा नेम, सेवा नित्य नेम, जीवना माझी केवळ बंधुता निपजे. आपल्यातून काय बाहेर आलं पाहिजे? केवळ बंधुता निपजे, दुजे काहीच न साजे, आणि भक्त आम्ही भक्त तुझे रे पालनहारा. आणि शेवटी जाता जाता अहंत सर्वथा त्यजावी, अहंता अहंता ममता, अहंता सर्वथा त्यजावी, केवळ मानवता भजावी, ममता समूळ भाजावी जीवनानंदी. ममता समूळ भाजावी जीवनानंदी. मातेचा गर्भ थोर वाढला असे कठोर, कैसा चंद्रिकेच कोर भासत असे. अशी ही फार मोठी समतेच्या ओव्यांची ओळच रांगच इथं असताना मला तुम्हा सर्व महान भगवत भक्तांच्या श्रोतवृंदांच्या चरणावर नतमस्तक होऊन विनंती करायची आहे, आपल्या हृदयामध्ये, आपल्या श्वासामध्ये समतेचं बीज पुनरुज्जीवित करा. भावाभावातलं वितुष्ट, वडील मुलातलं वितुष्ट, मुलगी आईतलं वितुष्ट, जाऊ ननंदेतलं वितुष्ट, बहिणी बहिणीतलं वितुष्ट, गावागावातील धुऱ्यावरच्या माणसातलं वितुष्ट संपवण्याचा प्रयत्न करा. विद्वान विद्वानामधलं वितुष्ट, दोन बुवा दोन बाया हे कधीच एकत्र येत नाहीत. बाईचा द्वेष बाईच करते, एक दुसरी सुंदर असेल तर तिला ती सुंदर दिसणार, वाकडं तिकडं नाक करते. तर हे सुद्धा आपल्यातलं थांबलं पाहिजे. आणि जेव्हा हे विचारानं आपल्यात बदल होईल तेव्हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये समता प्रस्थापित होईल. कीर्तनकाराचा पिंड आहे माझा, व्याख्यात्याचा पिंड आहे, आणि उठल्यानंतर बोललं पाहिजे, कारण बोलताना कुठलीही कसर न सोडता आपण आपला विषय मांडला पाहिजे. समोर लोक किती आहेत, we are not counting the heads, we are counting the effects. आम्ही डोकं मोजणारी माणसं नाही आहोत, आम्हाला परिणामकारकता पाहिजे आहे. एक जरी डोकं असलं आणि ते बदललं तरी मला वाटतं माझ्या बोलण्याचं फलित झालं. असो, हे सुंदर असं साहित्य संमेलन माझे मित्र आदरणीय श्री गणेशजी खाडेसर यांनी दुसऱ्यांदा आयोजित केलेलं आहे. त्यांचे ऋण व्यक्त करतो, त्यांच्या ऋणात राहतो, आंधळे सरांच्या ऋणात राहतो.
घुगे मॅडम माझ्या ज्येष्ठ भगिनी आहेत, ॲक्च्युअल त्या माझ्या बहीण आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या, आपण सगळेच इथं सुज्ञ तज्ज्ञ सृजन आहात. माझ्याकडून एखादा चुकून शब्द ओघाच गेला असेल तर अगदी माऊलीच्या भाषेमध्ये एरवी तरी मी मूर्खू जरी झाला विवेकू संत कृपा दीपकू सोजोळू असे. एखादं चूक झाली असेल तर माझी चूक माझ्या पदरात टाका, पण जे बोललो असेल ते पंढरीश पांडुरंग परमात्मा ज्ञानोबा तुकोबा, माझे वडील मृदंगाचार्य खंडूजी जायभाये, माझी आई मातोश्री शांताबाई जायभाये, माझ्या भावांचा आहे, एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, जय भगवान बाबा.